आपण पाहता Buldhana superfast. आज आपण आलेलो आहोत चिखली बस आगारामध्ये. महाराष्ट्र शासनाच्या ह्या बसेस प्रवासी वाहतूक करून जनतेची फार मोठी सेवा करतात आणि जनतेला फार मोठा दिलासा देतात. तरी पण बसेसमध्ये सध्या खूप गर्दी चालू आहे, भीड जास्त आहे. तर याविषयी आपण आता अधिक माहिती घेऊ बस स्टेशनवर जाऊन. आपण बघू शकता की या बसमध्ये म्हणजे हे बस हे बस आगार आहे वो चिखली बस स्थानक चिखली. या बसमध्ये आसन क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी कोंबले जात आहेत. आपण हे बघू शकता या व्हिडिओमध्ये. या बसची एवढी आसन क्षमता नाही आहे, तरी पण यामध्ये प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचा या महाराष्ट्र शासनाने हा गोरखधंदा लावलेला आहे. आम्ही उपविभागीय परिवहन अधिकारी यांच्याशी संबंध साधला असता त्यांनी फक्त दहा प्रवासी त्यांनी सांगितले होते. आणि आपण या बसमध्ये आपण या बसमध्ये बघू शकता की कमीत कमी तीस ते चाळीस प्रवासी हे स्टँडिंग आहेत. तर या अशा बसेसवर कारवाई होईल का? हे जनतेच्या जीवाशी खेळ आहे. मध्ये बघा, आपण दरवाजाच्या टोकापर्यंत, शेवटच्या दरवाजापर्यंत या बसमध्ये प्रवासी कोंबणं चालले. तर यावर शासन काय निर्णय घेणार? ही अवैध प्रवासी वाहतूक शासन रोखणार का? बसा ह्या बघा, ह्या महिला ह्या महिला या बसमध्ये अशा लटकलेल्या आहे, हे प्रवासी असे लटकलेले आहे. आणि आत बघा, आपण बघू शकता या ठिकाणी असं जनसामान्यांना म्हणजे लुटण्याचा प्रकार चालू आहे. आणि यामध्ये गर्दीचा गैरफायदा घेऊन पाकिटमारी, चोरी, डकेती तसेच आपल्या आई बहिणीचे मंगळसूत्र तोडणे अशा घटना वाढत आहे. तर यावर परिवहन अधिकारी आणि परिवहन मंत्री अंकुश लावतील का? बघा मित्रांनो, या बसमध्ये पूर्णच्या पूर्ण लोक पॅक भरलेला आहे. बघा, आपण बघू शकता बुलढाणा आगाराची बस आहे. आपण बघू शकता या बसमध्ये सर्व प्रवासी आहेत. सर, बसचे इंडिकेटर चालू आहे का? चालू करा. पाठीमागची ब्रेक लाईट लावला. एवढं तरी ओके आहे की बसचे इंडिकेटर आणि पूर्ण लाईट, पार्किंग वगैरे सर्व चालू आहेत. सर, आपल्या बसमध्ये सध्या किती प्रवासी आहे?
अं, असतील कमी जास्त ऐंशी पंच्याऐंशीच्या पुढंच.
सर एक मिनिट. सर, आपल्याला असा नाग त्रास सहन करावा लागतो ना या प्रवाशांमुळे, म्हणजे प्रवाशाचा अतिरिक्त भार आणि ह्या बसेस पण थोड्या नादुरुस्त आहेत. याबद्दल बोला सर.
आता काय बोलणार, ज- एवढे प्रवासी प्रवासी आमचं दैवत आहे. आधी जेवढे मिळाले तेवढे तर न्यावंच लागणार. लोकांना जायचं असतं अर्जंट कामासाठी. मग आम्ही तसं नाही करत, आम्ही जेवढे बसले तेवढे नेतोच. आता ती कॅपॅसिटी नाही आहे गाडीची, त्या गाड्या जुन्या झालेल्या आहेत, पण तरी कॅपॅसिटी असताना आम्ही तेवढे नेतोच.
बघा मित्रांनो, वाहन चालकांनी सुद्धा आपल्याला सांगितलं आहे की बसमध्ये एवढी कॅपॅसिटी नसताना बसमध्ये एवढी कॅपॅसिटी नसताना सुद्धा यामध्ये प्रवासी कोंबले जात आहे आणि ते बी शेवटच्या पायरीपर्यंत. तर आपले परिवहन अधिकारी आणि बुलढाणा उपविभाग अधिकारी हे यांच्यावर अंकुश लावतील का, हा जनतेमध्ये मोठा प्रश्न आहे. आता आपण थोडं जनतेकडून विचारून घेऊ. सर, आपण कुठून कुठे चालला?
मेहकरला.
आपण या ठिकाणी किती वेळपासून उभे आहात?
मी अर्धा तास एस आता एस टी आली पण त्या जागा नाही आहे. जवळ शंभरच्या वर प्रवासी, एकशे दहा प्रवासी असतील त्यात.
मी एक तासापासून उभा आहे, एक तासापासून साहेब, मी इथे एक तासापासून उभा आहे, साडेबाराच्या अगोदर दहा मिनिटापासून.
बोला. बघा, या ठिकाणी प्रवाशांना या ठिकाणी प्रवाशांना तासन तास ताटकळत बसावं लागतं.
तरी अजून बस नाही.
तर जनसामान्याचं असं म्हणणं आहे की आम्हाला जास्तीत जास्त बसेस उपलब्ध करून द्याव्या व व जनतेच्या जीवाशी हा जो खेळ चालला आहे हा महाराष्ट्र शासनाने ताबडतोब थांबवावा, अन्यथा जनता आंदोलन करणार.
आपले आपले प्र प- परिवहन मंत्री नसल्यामुळे सगळं भारत भारतीय मंत्री मुख्यमंत्र्याकडे असल्यामुळे त्याने त्या भागात गाड्या जास्त सोडल्या. इकडे आम्ही जळगावमध्ये जायचं जवळजवळ, पण आम्हाला गाडी लागत नाही. कमीत कमी एक दीड घंटेपासून मी उभा आहे. आता काय उभा राहा आता म्हणते बस नाही. एक तर अपंग असल्यामुळे आम्हाला काहीच करतात नाही. असं आमची हीच इच्छा आहे, लवकर लवकर करून घ्या. धन्यवाद.
आमचे बस वाढवण्याची विनंती आहे सर, या डेपोला जास्तीत जास्त दोन चार बस वाढवा.
चिखली बस स्थानकाचे आगार प्रमुख संतोष जोगदंडे यांच्याशी संपर्क साधला असता ते कामानिमित्त बाहेरगावी असल्यामुळे या प्रकाराबद्दल अधिक माहिती भेटू शकली नाही. या बातमीविषयी खाजगी प्रवासी वाहतूक करणारे वाहन चालक मालक यांचे काय म्हणणे आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगावे. बुलढाणा उपप्रादेशिक अधिकारी खाजगी प्रवासी वाहनावर क्षमतेपेक्षा एक किंवा दोन प्रवासी जास्त असेल तर दंडात्मक कारवाई करतात. महाराष्ट्र शासनाच्या या एस टी बसेसमध्ये आसन क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक सुरू आहे. अशा बसेसवर उपविभागीय परिवहन अधिकारी दंडात्मक कारवाई करणार का, हा जनसामान्यांना पडलेला मोठा प्रश्न आहे. अशा घटनांवर जर वेळीच लगाम लावला नाही तर मोठा अपघात होऊन प्रवाशांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो, एवढे मात्र निश्चित.